तेहतीस कोटी प्रकारचे देवी देवता आहेत. तेहतीस करोड नाही, तेहतीस करोड नाही, कोटी. कोटी ह्या शब्दाचा अर्थ प्रकार असा आहे संस्कृतमध्ये. आपण तेहतीस करोड देवी देवता म्हणतो, करोड नाही आहे, फक्त तेहतीस प्रधान देवता आहेत की जे गोमातेमध्ये निवास करतात. आणि ती गोमाता तिच्यापेक्षा श्रेष्ठ या जगात दुसरं कोणी नाही. परांबा शक्तीने जिची उत्पत्ती प्रथमतः केली ती गोमाता. मग तिच्यामध्ये यांनी निवास केला. तिच्यामध्ये आठ वसू जे गंगा मातानी वाहू घातली ते, अकरा रुद्र, बारा आदित्य, एक इंद्र, एक प्रजापती. मग त्या आठ वसूंचं नाव काय? अग्नी, पृथ्वी, वायू, अंतरिक्ष, आदित्य, धौम, चंद्रमा आणि नक्षत्र. या आठ वसूंमध्ये सात वसू वाहू घातले, त्याच्यातला एक धौम नावाचा वसू भीष्म झाला. आता हे आहे आठ वसू. मग अकरा रुद्र कोण आहे? प्राण, अपान, व्यान, समान, उदान, नाग, कृम, कृकुल, देवदत्त, धनंजय आणि जीवात्मा जे आपण आहोत. बारा आदित्य म्हणजे बारा महिने, जे आपण भाद्रपद शुक्ल वगैरे म्हणतो, हे बारा महिने. आणि इंद्र, जी वीज पडते की नाही तिला इंद्र, ती पण एक देवता आहे. आणि यज्ञ, या तेहतीस देवी देवतांमध्ये यज्ञ हा सर्वात मोठा देवता आहे. त्याचं कारण असं आहे की आपण ज्याही वेळेस कुठलीही आहुती टाकतो तेव्हा ती ह्या बाकीच्या देवतांकडे मुखाद्वारे जाते. कारण भगवान श्री हरी विष्णू यांचं वैराज्य पुरुष विराट स्वरूप जे आहे, तुम्ही कदाचित फोटो बघितले असतील, तर त्या एका मुखातून अग्नी निघते. तर ती अग्नी जेव्हा आपण इथे प्रगट करतो यज्ञामध्ये, त्या अग्नीच्या माध्यमातून आपण जे इथे टाकतो ते तिथे देवाला मिळतं आणि देवाला देव तृप्त झाल्यानंतर ते आपल्या पितरांना मिळतं. आणि म्हणून दानाची महिमा गायल्या गेलेली आहे.